नशिबाने खूप रडवले. उद्याच्या रविवार पासून सूर्यदेवाच्या आशीर्वादाने या चार राशींचे नशीब बदलणार, होऊन जाणार मालामाल. मित्रांनो, राशिभविष्य सदरामध्ये तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. आजचा दिवस काही राशींसाठी अत्यंत मंगलमय आणि शुभ संकेतांनी भरलेला आहे. श्री सूर्यदेवाच्या कृपेने काही राशींवर विशेष आशीर्वादाचा वर्षाव होणार आहे. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेली कामं पूर्ण होतील, जुने वाद मिटतील आणि आयुष्यात आनंदाची नवी पहाट उगवेल. काळाचा प्रवाह हा नेहमीच माणसाला काही ना काही शिकवतो आणि आपल्या प्रयत्नांमध्ये सतत पुढे जाण्याची प्रेरणा देतो. आजचा दिवसही त्या प्रेरणेने परिपूर्ण असणार आहे. चला, जाणून घेऊया आजचा दिवस पंचांग शास्त्रानुसार कसा असेल आणि प्रत्येक राशीच्या जीवनात कोणते बदल घडवून आणेल. मेष राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस उत्साहवर्धक आणि आनंदाने भरलेला असेल. सकाळी थोडी मानसिक थकवा जाणवू शकतो, पण दुपारनंतर परिस्थिती तुमच्या बाजूने फिरू लागेल. मुलांच्या यशामुळे तुमचं मन आनंदित होईल. आर्थिकदृष्ट्या दिवस शुभ आहे. व्यावसायिक क्षेत्रात नवीन संधी मिळतील आणि नोकरीत वरिष्ठांचा सहकार्य लाभेल. घरातील वातावरणात सौहार्द असेल. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. संध्याकाळी कुटुंबासोबत वेळ घालवताना तुम्हाला समाधान मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने दिवस चांगला आहे. धार्मिक कार्यात सहभागी झाल्यास मानसिक शांतता लाभेल. आज सूर्यदेवाच्या कृपेने तुमच्या मनातील चिंतेचं रूपांतर सकारात्मकतेत होईल. वृषभ राशीच्या जातकांसाठी आजचा दिवस थोडा मिश्र स्वरूपाचा राहील. सकाळी काही ताणतणाव निर्माण होऊ शकतात, पण धैर्य ठेवा, कारण दिवसाच्या
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
उत्तरार्धात गोष्टी तुमच्या बाजूने वळतील. नोकरीत असलेल्या लोकांना वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. व्यापाऱ्यांना नवीन करार मिळू शकतो. घरातील सदस्यांमधील मतभेद दूर होतील. आर्थिक लाभाची संधी मिळेल, मात्र खर्चांवर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. दाम्पत्य जीवनात काही ताण निर्माण होऊ शकतो, त्यामुळे संवाद आणि संयम राखा. आरोग्याच्या बाबतीत जास्त विचार करू नका, परंतु थोडं व्यायाम आणि संतुलित आहार घेणं आवश्यक आहे. एकूणच दिवस सामान्य असून सायंकाळी चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. मिथुन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस नवीन कल्पना आणि संधींनी भरलेला असेल.
तुम्ही ज्या कामात हात घालाल त्यात यश मिळेल. कार्यक्षेत्रात तुमचं नाव होईल आणि तुमच्या कल्पकतेचं कौतुक होईल. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस अभ्यासात प्रगतीचा आहे. आर्थिकदृष्ट्या लाभदायक दिवस आहे, मात्र अनावश्यक खर्च टाळा. प्रिय व्यक्तीसोबत वेळ घालवल्यास नात्यातील गोडवा वाढेल. प्रवासाला जाण्याची संधी मिळू शकते आणि त्या प्रवासातून काही चांगलं शिकायला मिळेल. आरोग्य उत्तम राहील. जीवनात काही नवीन बदल घडवून आणण्याचा विचार आज तुम्ही करू शकता. घरात शुभ कार्याचे नियोजन होण्याची शक्यता आहे. कर्क राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस भावनात्मक आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा ठरणार आहे. तुम्ही आपल्या कुटुंबाबद्दल आणि नात्यांबद्दल अधिक विचार कराल. आईवडिलांच्या आरोग्याबद्दल काळजी घ्या. आर्थिकदृष्ट्या स्थिरता राहील. कोर्ट कचेऱ्यातील अडकलेली कामं आज पुढे सरकतील. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस अभ्यासात एकाग्रता ठेवण्यासाठी चांगला आहे. प्रेमसंबंधातील गैरसमज दूर होतील. आजचा दिवस मित्रांसोबत आनंदात जाईल. धार्मिक स्थळी भेट दिल्यास मानसिक शांतता लाभेल. आरोग्याबद्दल थोडी काळजी घ्यावी लागेल, पण मोठी समस्या उद्भवणार नाही. आज तुम्हाला तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. सिंह राशीसाठी आजचा दिवस आत्मविश्वासाने भरलेला असेल. तुम्ही ज्या गोष्टीचा विचार कराल ती पूर्ण करण्याची शक्ती तुमच्यात आहे. कामाच्या ठिकाणी तुमची बुद्धिमत्ता आणि नेतृत्वगुण सर्वांनाच प्रभावित करतील. व्यावसायिकांना नवी डील मिळण्याची शक्यता आहे. सामाजिक क्षेत्रात तुमचं कौतुक होईल. प्रेमात काही नवीन रंग फुलतील. विवाहित व्यक्तींना जोडीदारासोबत मतभेद होण्याची शक्यता आहे, पण संवाद साधल्यास गोष्टी सुधारतील. आरोग्याच्या बाबतीत व्यायामाला वेळ द्या. मित्रांसोबत वेळ घालवल्याने मन आनंदी राहील. जीवनात प्रगतीचा नवा अध्याय सुरू करण्याचा हा योग्य काळ आहे. कन्या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस प्रगतीचा आहे. तुम्हाला काही महत्त्वाची बातमी मिळू शकते. नोकरीत पदोन्नतीची शक्यता आहे. व्यावसायिकांनी नवीन गुंतवणूक विचारपूर्वक करावी. आर्थिक लाभ मिळेल, पण खर्चही वाढतील. घरात काहीतरी शुभ कार्य होण्याची चिन्ह आहेत. प्रिय व्यक्तीसोबत वेळ घालवल्यास मन आनंदित होईल. आरोग्याच्या बाबतीत थोडी सर्दी खोकल्याची तक्रार होऊ शकते.
दिवसाच्या शेवटी काहीतरी नवीन शिकण्याची प्रेरणा मिळेल. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस उत्तम आहे. एकूणच दिवस आनंददायक आणि फलदायी ठरेल. तुला राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस संतुलन साधण्याचा आहे. भावनिक निर्णय घेण्यापेक्षा तर्कशुद्ध विचार करा. नोकरीत काही अडचणी येऊ शकतात, पण संयम ठेवा, कारण दिवसाच्या शेवटी तुम्हाला योग्य उत्तर मिळेल. व्यावसायिकांसाठी नवीन कराराचे संकेत आहेत. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद मिळतील. आरोग्याच्या दृष्टीने थोडं काळजी घ्यावं लागेल. प्रवास करताना सावधानता बाळगा. आज मित्रांशी बोलताना गैरसमज होऊ नयेत म्हणून शब्द वापरताना काळजी घ्या. संध्याकाळी ध्यान आणि शांततेचा अनुभव घ्या. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी आजचा दिवस धाडसी निर्णय घेण्याचा आहे. तुम्ही जे काही ठरवाल त्यात यश मिळेल. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळतील. आर्थिकदृष्ट्या दिवस लाभदायक आहे. गुंतवणुकीसाठी योग्य काळ आहे. प्रेमजीवनात स्थैर्य येईल. विवाहित लोकांनी जोडीदाराच्या भावना समजून घेण्याची गरज आहे. आरोग्य चांगलं राहील. काही जुन्या आठवणी पुन्हा मनात जागृत होतील. सामाजिक कार्यात सहभाग घेतल्याने तुम्हाला आत्मसंतोष मिळेल. आजचा दिवस आत्मविश्वास आणि उत्साहाने परिपूर्ण असेल. धनु राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस आनंदाचा आणि समाधानकारक असेल. तुम्हाला काही चांगली बातमी मिळेल. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. नोकरीत उच्च पदस्थ व्यक्तींशी संबंध प्रस्थापित होतील. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस अभ्यासात प्रगतीचा आहे. आरोग्य उत्तम राहील. घरात वातावरण आनंदी राहील. दाम्पत्य जीवनात प्रेम आणि विश्वास वाढेल. काही लोकांना प्रवासाची संधी मिळेल. दिवसाच्या शेवटी तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचं फळ मिळेल. मकर राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस स्थिरता आणि नियोजनाचा आहे. आर्थिकदृष्ट्या परिस्थिती चांगली राहील. गुंतवणुकीतून फायदा मिळू शकतो. नोकरीत वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. घरात आनंददायी वातावरण असेल. प्रेमसंबंधात स्थैर्य येईल. आरोग्याच्या बाबतीत काळजी घेणं गरजेचं आहे. प्रवासाच्या वेळी सावधानता बाळगा. धार्मिक कार्यात सहभाग घेण्याची संधी मिळेल. आज तुम्हाला तुमच्या प्रयत्नांमुळे नवीन दिशा मिळेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस अत्यंत प्रेरणादायी असेल. तुम्ही तुमच्या मेहनतीने सर्वांना प्रभावित कराल.
आर्थिक लाभाची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. प्रिय व्यक्तीसोबत वेळ घालवल्याने नात्यात गोडवा येईल. आरोग्याच्या बाबतीत थोडी काळजी घ्या. घरात काही शुभ कार्य होण्याची शक्यता आहे. प्रवासाचा योग आहे. आज तुमचं भाग्य तुमच्या बाजूने आहे. दिवसाच्या शेवटी तुम्हाला मानसिक शांतता मिळेल. मीन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस शुभतेचा आणि आध्यात्मिकतेचा असेल. तुमचं मन प्रसन्न राहील. आर्थिक लाभ मिळेल. विद्यार्थ्यांना उत्तम यश मिळेल. घरात आनंदी वातावरण असेल. दाम्पत्य जीवनात सुख वाढेल. आरोग्य उत्तम राहील. धार्मिक कार्यात सहभाग घेतल्याने पुण्य लाभेल. एकूणच आजचा दिवस तुमच्यासाठी आनंद, समाधान आणि सकारात्मकतेने परिपूर्ण असेल.